नेहमी होत असलेल्या शेतीच्या वादातून पुतण्याने आपल्याच काकाला कुऱ्हाडीने घाव घालून मारून टाकल्याची घटना खामगाव तालुक्यातील अटाळी येथे नुकतीच घडली. या प्रकरणी संशयित आरोपींवर हिवरखेड पोलिसात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मृतक रमेश तिडके वय सत्तर वर्ष हे खामगाव तालुक्यातील अटाळी येथील रहिवासी आहेत. मृतक रमेश तिडके यांची अकोली शिवारात शेती आहे. या शेतीच्या संदर्भात आरोपी आणि मृतकामध्ये नेहमीच वाद होत असे. या वादाबाबत काका पुतण्यांनी परस्पर विरोधी तक्रारीही खामगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात यापूर्वी केल्या आहेत. दरम्यान शेतात असलेल्या रमेश तिडके आणि पुतण्या पंकज तिडके यांच्यात वाद झाला आणि वादाचे रूपांतर हाणामारीत झाले. यावेळी पुतण्या पंकजने मृतक रमेश यांच्यावर कुऱ्हाडीने प्राणघातक हल्ला केला. त्यामध्ये त्यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच हिवरखेडचे ठाणेदार ताफ्यासह घटनास्थळी पोहोचले. घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आला. या प्रकरणी मृतकाच्या मुलाच्या बयानावरून फिर्याद नोंदवली असून या तक्रारीवरून आरोपींवर गुन्हे दाखल करण्यात आले आहे. पुढील तपास हिवरखेड पोलीस करीत आहेत. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.